राजूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी आमदार डॉक्टर किरण लाहमटे यांनी अडीच कोटी रुपये दिले आहे आज आमदार किरण लाहामटे यांनी या शाळेचं भूमिपूजन केलं आणखी एक कोटी रुपये शाळेसाठी देणार असल्याचं यावेळी आमदारांनी सांगितलंय यावेळी राजू येथील सरपंच पुष्पा निगळे यांचे सह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते स्वराज्य माझासाठी संपादक आबासाहेब मंडलिक राजूर अकोले प्रजा प्रजा हो आज प्रजासत्ताक दिन संपूर्ण भारतभरामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न होतो आहे आणि अकोले तालुक्यातही प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे आज राजूर गाव जे आदिवासी भागातील एक मुख्य ठिकाण आहे अकोले तालुक्यातील इथं आज सकाळपासून महाराष्ट्राची लोकधारा असे वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत आणि विशेष म्हणजे इथं एका अडीच कोटीची शाळा जिल्हा परिषदेची आणि अजून त्याला दोन कोटी देणार आहे मी म्हणजे असं साडेचार कोटीची शाळा इथं होणार आहे आणि त्या जिल्हा परिषदेच्या शाळेचा इथं आज सकाळी जो भूमिपूजन सोहळा आहे तो झालेला आहे सगळे प्रतिष्ठित नागरिक भागातील शाळे मंडळीतील मला सांगायला आनंद ह्या बाबतीचा आहे की महाराष्ट्रातील सगळ्यात सुंदर शाळा ही जिल्हा परिषदेची राजूची असणार आहे साधारणतः सात आठ महिन्यामध्ये याचं काम निर्माध पूर्णत्वाला जाईल म्हणजे ही पूर्ण शाळा व्हायला वर्षाच्या पूर्ण शाळा झालेली असेल आणि नक्की भागातून लोकं पाहायला येतील या शाळेला अशी नित्य सुंदर अशी इमारत सुंदर अशी शाळा करण्याचा अर्धा सगळे अद्यावत सुविधा इथे देण्याचा माझा प्रयत्न आहे आणि त्यासाठी खरंतर अगर मी अजित पवारसाहेबांच्या निर्माणापासून आभार मानतो की माझ्या अकोले तालुक्यातील शाळा पाणी आरोग्य रस्ते लाईट हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी खूप सारा मला निधी दिला आणि त्यामुळं मी इतकं काम करू शकलो इतकं काम करू शकलो की मी अकोल्यात उपजिल्हा रुग्णालय आणणार आहे तिथे केसीलच्या कार्यालयाचं काम चालेल शाळा खूप सुंदर झालेल्या आहेत अधी पण शाळा होती रस्ते सुंदर आहेत आणि शाळा पाणी आरोग्य रस्ते लाईट हे स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाले किंवा आत्ता प्रजासत्ताकाचं हे अमृत महोत्सवी वर्ष अजूनही तेच प्रश्न होते पण ते ऐंशी नव्वद टक्के प्रश्न मी आपण काल त्याच्या निकालात काढतो आहे आणि जनतेच्या मनात जो उत्साह आहे माझ्याबद्दल जे समाधान आहे तीच माझ्या कामाची खरं तर पावती आहे माझं आयुष्यच ह्या जनतेसाठी आहे मला बाकीचे काय पुढाऱ्यांच्या मी घेणं गेलं नाही आहे तर मी मायबाप जनता जे माझ्यावर प्रेम करतो तर त्याच्यातून उत्तराई होण्यासाठी मी माझं आयुष्य त्यांच्यासाठी जिजवत राहील आणि खूप चांगलं काम करेन समाज निर्वस्वी व्हावा यासाठी मी माझा पुढाकार असतो ते म्हणून माझ्याबद्दल काही आपोआपसरवल्या जातात किंवा हा दारुड्यांना मारतो किंवा अमक्याला करतो की यात काहीच तुक्य नाही जर एखाद्यानं दारुड्यानं उत्माद केला तर मग मात्र त्याला त्याची जागा दाखवून द्यावी लागते तुम्ही चांगले राहा तुम्हाला त्रास होणार नाही सगळ्यांची प्रेमानं वागा माझं काहीच म्हणणं नाही आणि यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन आपण डान्स करूया आपला तालुका घडूया आपला महाराष्ट्र घडूया आणि आपला भारत देश घडूया